नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. पत्रकार परिषदेचा सिलसिला आजही कायम आहे. मराठा समाजात जे काय दोन पत्रकार परिषदे झाला त्यानंतर आज पुन्हा एकदा मनोज जरांगे यांना भेटून आल्यानंतर साखळकर यांनी पत्रकार परिषद घेतली. काय चर्चा झाली जरांगे साहेबांबरोबर आज त्यांच्याकडून जाणून घेऊया. पत्रकार परिषदेचा सिलसिला आजही चालू आहे, तिसरी परत पत्रकार परिषद आहे. काय नेमकं मराठा समाजात खतखत?
काय झालेलं आहे की खदखद नाही मराठा समाज, मराठा समाज सुज्ञ आहे आणि प्रत्येक तालुक्याची परिस्थिती वेगळी आहे. जरांगे पाटलांनी आम्हाला द दोन म्हणजे दोन तारखेला आम्ही भेटलो जरांगे पाटलांना. त्यानंतर जरांगे पाटलांना ऐंशी जणांची कमिटी होती आमची, ती जाऊन भेटली. तालुक्याचं तेव्हा तिकीट कोणालाच वाटप झालं नव्हतं. तेव्हा जरांगे पाटलांच्या कानावरती घातलं की अशा अशा पद्धतीनं काय करायचं. जरांगे पाटील म्हणले आपलाच निर्णय चाललेला आहे, अजून निर्णय झालेला नाही. त्याच्यानंतर नऊ तारखेला आम्ही जाऊन भेटलो. जरांगे पाटील म्हणले चार पाच दिवस तुम्ही चर्चा करा सगळ्यांची आणि चर्चा करून हे करा. मग त्याच्यानंतर आम्ही कमिटीने ठरवलं की बाबा प्रत्येक गावा भेटी दौरा करू आपण, विचार बैठक घेऊ आपण. आणि दोन्ही बी महायुतीनं आणि महाविकास आघाडीनं दोघांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न घेतलेला नाही आपला त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये, तर आपण चर्चा करू, लोक काय म्हणते त्याच्यावरती आपण पुढचं नियोजन करू. तो अहवाल आम्ही तयार केला आणि तो अहवाल जरांगे पाटलाकडे नेऊन दिला. जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं की राजकीय ह्याच्यामध्ये मला पडायचं नाही, राजकारण हा मागच सोडून दिलेला विषय आणि मग आम्हीही त्यांच्याच भूमिकेबरोबर आहे, आम्हालाही राजकीय भूमिका घ्यायची नाही कुठलीच. आमची एवढीच विनंती आहे समाजाला की समाजानं सत्सक विवेकबुद्धीला भविष्यातील येणाऱ्या अडचणी ओळखून दूरदृष्टी ठेवून मराठा समाजानं मतदान करावं.
पण समाजातील एका प्रवाहाने नुकतीच एक पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. मग ह्या जो गैरसमज होतोय किंवा हा संभ्रम होतोय तो नेमका काय?
आता कसं आहे, त्यांनी भूमिका स्पष्ट केली. ते दोन तीन जण काय होते त्यातील आमचे ज्येष्ठ ने साहेब पण शेंडगे साहेब पण होते, त्यांची भूमिका क्लिअर होती. त्यांनी सांगितलं की आम्ही काही नाही पाठिंबा वगैरे दिला. पण बाकीच्या दोघा तिघांनी जी भूमिका मांडली त्यांनी काय आता मग त्यांना पाकिट चेंज म्हणायचं काय म्हणायचं मलाच कळलं नाही. कारण सगळेजण आम्ही ते पण आमच्यावर काम करतात, पण ते कधी किती वर्ष का आंदोलनामध्ये आलेत आणि किती वर्ष आंदोलनामध्ये नाहीत ह्याचाही समाजाने विचार केला पाहिजे. पण कुणीतरी येणार आणि मराठा समाजाचा मालक होणार असं होत नसतं ना. मराठा समाजाचा मालक कोणच नाही, मी पण नाही, ही पण नाही, ती कोणच नाही. समाजाचा मालक समाजच आहे, आम्ही नोकर समाजाचे सेवक आहे. फक्त एवढाच विषय आहे की आम्ही समाजाला वेळ देतोय, त्याच्यामुळं समाज आमच्याकडे आशेने बघतोय आणि आशेने बघत असताना आम्ही समाजाला फसवू शकत नाही. कोणाचं जर पाकिट घेऊन कोणाला जर पाठिंबा देऊ शकत नाही आम्ही. आमचा पाठिंबा महाविकास आघाडीला महायुतीला पण नाही.
पण तुम्ही जो आरोप करताय तो आरोप तुमच्यावर बी होतोय ना.
मग त्यांनी सिद्ध करावं ना. आम्ही मग म्हणलं असतं ना लगेच मला पाठिंबा म्हटलं असतं ना जाहीर, आम्ही आमचा जाहीर पाठिंबा दिला असता ना. जर असं कोणी जर बिगर ह्याचं पाठिंबाशिवाय कोण तर पाकिट देऊ शकतो हे तुम्ही पत्रकार तुम्हाला माहिती आहे. आम्ही कोणाला पाकिट बी घ्यायचा संबंध येत नाही ना, आम्हाला द्यायचा विषय येत नाही, घ्यायचा विषय येत नाही. कारण आम्ही गरजून गरीब मराठी आहे. आम्ही स्वतःच्या चटणी भाकरी खाऊन पाच दिवस दौरा केला ना, त्याच्यामध्ये स्वतःच्या चटणी भाकऱ्या खाऊन रानारानात बसून आम्ही प्रचार केलेला आहे बाबा आरक्षण कसं पाहिजे मराठा समाजाला. त्याच्यामुळं आम्ही काय आम्हाला जर पाकिटं दिले असते आम्ही मग नसतो का मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जाऊन ह्यांच्यासारख्या बाटल्या घेतो न मग मटणं बिटणं खात. आम्ही चटणी भाकऱ्या खाल्ल्या त्या या निवडणुका काळात. ही सुगी दिवस आहेत
नेमका कोणा नेमका कोणावर आरोप करताय तुम्ही?
कोणावर नाही, ज्यांनी ज्यांनी पाठिंबा मराठा आरक्षणासंदर्भात ज्यांना ज्यांना दिला आहे त्यांच्यावर मी आरोप करतो.
समाजाच्या नेत्यांबद्दल बोलताय मराठा.
समाजाला विचार न घेता जर कोणी पाठिंबा दिला असेल तर तो पाठिंबा कुणालाही मान्य नाही आणि आम्हीही कुणाला दिला नाही पाठिंबा, हीच त्यांना विनंती आहे आमची. परंतु तुम्ही असं समाजाशी विनाकारण बदनामी करू नका, एवढीच त्यांना सर्वांना माझी विनंती आहे.
बरं, दोन दिवसावर निवडणुका आल्या आहेत, मतदान तेवीस तारखे वीस तारखेला आहे, अजूनही तुमची भूमिका स्पष्ट नाही. नेमकं समाजाने काय ग्राह्य धरायचं?
समाज एवढा माझा सुज्ञ आहे की समाजाला सांगायचीच गरज नाही. स्पष्ट सांगतो मला, समाज गणमेकावा करणार आणि त्याच्यासाठी सत्तर गावात आम्ही ज्या ज्या गावात गेलो त्या त्या गावातील स दहा पंधरा युवकांनी, आमचे मित्र आहेत, आमचे सहकारी आहेत, सगळ्यांकडून त्यांनी नंबर दिलेले आहेत, त्यांचे नंबर तयार केले आहेत, व्हॉट्सअप ग्रुप तयार केला सातशे जणांचा. त्या मग सातशे गा सत्तर गावामध्ये सातशे जण असतील आमचे जवळचे सहकारी, मराठा आरक्षणामध्ये चळवळीमध्ये काम करणारे, पक्षविरहित, पक्षाचा कुठल्याही झेंडा न वापरणारी, त्याच्यामुळं पक्षाचा झेंडा कोणीही वापरणार नाही. सातशे जण जे आहेत ते आम्हीही त्याच्यामध्ये आलो. पक्षाचा झेंडा आम्हाला माहिती नाही, आम्ही घेणारही नाही. फक्त आमची भूमिका एकच, आमचा पाठिंबा कोणाला नाही. पण समाजात जो गैरसमज पसरवला होता मागच्या पत्रकार परिषदेनुसार, तर तो समाजाने गैरसमज काढावा एवढीच समाजाला विनंती करतो. आपला पाठिंबा कोणाला नाही. सत्सग विवेक बुद्धीला स्मरून मतदान करा.
पाठिंबा कुणालाही नाही म्हणताय, बारा उमेदवार आहेत, कोणाला तरी मतदान करावं लागेल.
शंभर टक्के. मग तुम्हाला काय सांगितलं, मराठा समाज सुज्ञ आहे, मराठा समाजाला माहिती आहे, कारण मागच्या वेळेस एकोणतीस जणांचा फक्त जरांगे पाटलाच्या इशारावर सुपडासाफ झाला आहे. मग आता प्रत्येक तालुक्याची परिस्थिती वेगळी आहे. जरांगे पाटलांनी काय सांगितलं आहे की जो उमेदवार चांगला असेल, जो उमेदवार तुमच्या हिताचा असेल तो उमेदवार निवडून द्या, मग तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, त्याच्याशी काही घेणं देणं नाही, असं जरांगे पाटलांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. पण तालुक्याची प्रत्येक तालुक्याची परिस्थिती वेगळी आहे, त्याच्यामुळं ह्या तालुक्याची परिस्थिती वेगळी आहे, त्याच्यामुळं आम्ही कुठला पक्ष किंवा कुठली संघटना किंवा कुठला अपक्ष बघणार नाही. मराठा समाज एकजुटीने चालणार.
मराठा समाज सुज्ञ नाही म्हणताय तुम्ही, पण ह्या आपल्या दो दोन वेगवेगळ्या पत्रकार परिषदेमधून जो संभ्रम निर्माण होतोय, मग सुज्ञ मतदारांनी काय नेमकं ग्राह्य धरायचं?
सुज्ञ मतदारांना जरांगे पाटील सांगतील ते ऐकावं. सुज्ञ मतदान संघाला एवढंच सांगितलेलं आहे, सुज्ञ मतदारसंघाला सांगतो की मतदार मतदारांना सांगतो की बाबा जरांगे पाटलांनी स्पष्ट आदेश दिलेला आहे की आपला पाठिंबा कुणालाही नाही. हे वाक्य तुमच्या डोक्यात स्मरून घ्या. जरी कोणी तुम्हाला म्हणत असेल की पाठिंबा ह्या तालुक्यात एक दोन लोकांनी पाठिंबा दिला म्हणजे मराठा समाजाने पाठिंबा दिला असं होत नसतं. आणि ते पाठिंबा जर त्यांनी दिला असेल तर त्यांची भूमिका ती वैयक्तिक असू शकते, समाजाची असू शकत नाही. समाज काय कोणाच्या दावणीला बांधलेला नाही हे त्यांनी विसरू नये. त्याच्यामुळं माझी त्यांनाही विनंती आहे, तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा आणि समाजाला सांगा ज्या पद्धतीने ह्या सगळ्यांनी गरजवंत गरीब मराठ्यांनी भूमिका घेतली तीच तुमची ही भूमिका राहू द्या, आपला पाठिंबा कोणाला नाही.
रेवते धनाजी साखळकर यांनी मराठा समाजातीलच नेत्यावर गंभीर आरोप करत मनोज जरांगे यांना भेटून आल्यानंतर आपली भूमिका स्पष्ट केली. माझे सहकारी डी एस गायकवाड सोबत Sagar Kharat, Maharshi digital news, Akluj.